नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. प्लॉटची साईज आहे 60 बाय 40, म्हणजे जवळपास 2400 स्क्वेअर फूट प्लॉट आहे आणि यामध्ये 1700 स्क्वेअर फूट इतकं बांधकाम केलं आहे. हे 3 BHK घर आहे. यामध्ये तीन बेडरूम, एक हॉल, एक किचन. घराच्या आतील भागात एक संडास बाथरूम आणि घराच्या बाहेरील भागास एक संडास बाथरूम, असे दोन संडास बाथरूम या घरामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. बघू शकता, या हॉलमध्ये खूप मोठं असं फर्निचर आपल्याला पाहायला मिळतं आणि जवळपास चारही बाजूनं या घराच्या साईडला जागा सोडलेली आहे. सेपरेट घर आहे. 2400 स्क्वेअर फूट प्लॉटमध्ये 1700 स्क्वेअर फूट बांधकाम असलेलं 3 BHK घर आहे आणि या घराची किंमत 90 लाख रुपये इतकी ठेवली आहे. ज्यांना कोणाला हे घर विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. खूप छान लोकेशनमध्ये घर आहे. या घराचं लोकेशन यशोदानगरमधील प्रभू कॉलनी परिसर आहे. बघू शकता, या व्हिडिओमध्ये संपूर्ण घर आपल्याला फुल फर्निश दिसत आहे. ॲज it is घर हे जसं फर्निचर आहे तसं या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. तर कॉल करा.